सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो आहे जो ऑगस्ट महिना आहे त्याचं THR वितरण कशा प्रकारे करायचं आहे. तर एक अपेक्षा होती की ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये एखादा अपडेट आपल्याला उपलब्ध होईल व त्याच्याद्वारे हे जे चेहऱ्याचं प्रमाणीकरण करायचं आहे ते स्किप करण्याचा आपल्याला ऑप्शन उपलब्ध होईल, परंतु असं काही झालेलं नाही आहे. आपल्याला यावेळेस देखील THR वितरण करत असताना चेहऱ्याचं प्रमाणीकरण हे कंपल्सरी करायचं आहे. जरी पुढे 1-2 दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारचा अपडेट उपलब्ध झालं तरी खूप चांगली गोष्ट आहे, परंतु आता सध्या तरी आपल्याला अशा प्रकारचं अपडेट उपलब्ध नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर प्रत्येक लाभार्थ्याचं चेहऱ्याचं प्रमाणीकरण करूनच त्याचं THR वितरण करायचं आहे. तर मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे ज्याच्याद्वारे तुम्हाला त्या लाभार्थ्यांना अंगणवाडी केंद्रामध्ये देखील बोलवायची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला देखील त्या लाभार्थ्यापर्यंत जाण्याची दरवेळेस आवश्यकता लागणार नाही आहे. दरवेळेस जर हे असंच कंटिन्यू राहिलं तर प्रत्येक वेळेस तुम्हाला त्या लाभार्थ्याच्या घरी जाण्याची किंवा त्या लाभार्थ्याला अंगणवाडी केंद्रामध्ये बोलवण्याची गरज लागणार नाही किंवा हे चेहऱ्याचं प्रमाणीकरण करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कॉलसुद्धा करायची गरज नाही आहे. तर ही ट्रिक मी तुम्हाला फक्त सांगणार नाही आहे, तर प्रत्यक्ष मी तुम्हाला एका माझ्या लाभार्थ्याचा अशा प्रकारे THR वितरण करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला असं वाटायला नको की असं शक्य नाही किंवा हे होत नाही आहे. तर आपण प्रत्यक्ष मी तुम्हाला आता एका माझ्या लाभार्थ्याचं अशा प्रकारे THR वितरण करून दाखवते व त्याचा चेहरा प्रमाणित करून देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. परंतु मी तुम्हाला सुरुवातीला एका लाभार्थ्याचं करून दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला बोलते. तर आपण THR वितरणामध्ये जाऊया. याच्यामध्ये गेल्यानंतर आपण लाभार्थी निवडूया. याच्यावरती गेल्यानंतर आपण 25 दिवस निवडून घेऊ. त्यानंतर पाकिट संख्या 4 करून घेऊया. त्यानंतर पहा आपल्याला फेस व्हेरिफिकेशन या पर्यायावरती जायचं आहे, त्याच्यानंतर पुढे जा या पर्यायावरती जायचं आहे. तर पहा अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आता चेहऱ्याचं प्रमाणीकरण त्या लाभार्थ्याचं करायचं आहे. पण मी काय केलेलं आहे, माझ्याकडे 2 मोबाईल उपलब्ध आहेत, तर त्या लाभार्थ्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हॉट्सअपवरती मागवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता प्रत्यक्ष समोर चेहऱ्याचं प्रमाणीकरण करून दाखवते. तर आपण व्हिडिओ सुरू करूया याच्यामधला मोबाईलमधला. तुम्हाला फक्त चेहरा लाभार्थीचा जो चेहरा आहे तो फक्त व्यवस्थित दिसेल अशा प्रकारे हे पकडायचं आहे. पहा चेहऱ्याचं प्रक्रिया तर होत आहे परंतु झालेलं नाही. हा तर पहा चेहऱ्याचं प्रमाणीकरण अगदी 30-40 सेकंदामध्ये अशा प्रकारे चेहरा या लाभार्थ्याचा प्रमाणित झालेला आहे आणि पहा, THR वितरण देखील झालं आहे. त्यानंतर मागेचा पर्यायावरती गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, या लाभार्थ्याचं THR वितरण झालेलं आहे, ज्याच्यासाठी ना मी लाभार्थ्यांना अंगणवाडी केंद्रामध्ये बोलवलं किंवा ना लाभार्थ्याच्या पर्यंतच्या घरी जाण्याची तुम्हाला आवश्यकता आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याजवळ जो मोबाईल आहे त्याच्यावरती जर शक्य असेल तर लाभार्थ्यांना आता FRSची प्रक्रिया माहीत झालेली आहे, त्यांना सांगा की अशा अशा प्रकारे THR वितरणासाठी हा व्हिडिओ मला लागणार आहे आणि त्यांना लाभार्थ्यांना समोरचा कॅमेरा ओपन करून स्वतःचा व्हिडिओ एक एक मिनटाचा किंवा 1.5 मिनटाचा बनवायला सांगा, ज्याच्यामध्ये त्यांना चेहराच त्यांचा सरळ ठेवायला सांगा, मोबाईल चा अँगल बदलायला सांगा, दोन्ही साईडनी मोबाईलचा अँगल बदलायला सांगा आणि डोळ्याची उघडझाप करण्यास जास्तीत जास्त वेळेस डोळ्याची उघडझाप आणि मोबाईलचा अँगल बदलून व्हिडिओ हा 1.5 मिनटाचा, शक्यतो 1.5 मिनटाचा व्हिडिओ त्यांच्याकडून मागवून घ्या. आणि हे जे व्हिडिओ आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहू द्या तुमच्या गॅलरीमध्ये. असे तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याचा व्हिडिओ व्हॉट्सअपला घेऊ शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की शक्यच नाही आहे व्हॉट्सअपला लाभार्थ्यांनी व्हिडिओ सेंड करणं, तर तुम्ही काय करू शकता, त्या लाभार्थ्यांना एका वेळेस अंगणवाडी केंद्रामध्ये बोलवून त्याचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या बॅकच्या कॅमेऱ्याने जसा पाहिजे तसा 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शूट करून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. आणि तेही शक्य नसेल तर एखाद्या लाभार्थ्याचं तुम्हाला घरी जाऊन देखील असा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकता. परंतु एकदा जे हे व्हिडिओ तुम्ही घेतले त्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये हे प्रत्येक लाभार्थ्याचे व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस त्या लाभार्थ्यांना चेहऱ्याचे प्रमाणीकरण करण्यासाठी बोलण्याची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला त्या लाभार्थ्याच्या घरी जाण्याची देखील आवश्यकता लागणार नाही आहे. तुम्ही घरी बसून जर शाळेमध्ये 2 मोबाईल उपलब्ध नसतील तर व्हॉट्सअपला देखील आलेले व्हिडिओ किंवा तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये तुम्ही जे सेव्ह केलेले व्हिडिओ आहेत ते दुसऱ्या घरच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपला शेअर करा आणि त्याच्यानंतर तो घरी गेल्यानंतर तुम्ही सहज अगदी THR वितरण अशा प्रकारे करू शकता. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.